सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात दोन मोटारसायकलची समोरासमोर धडक झाली. या दुर्घटनेत तीन मित्रांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आठ जून रोजी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास टेंभुर्णी अकलूज रोडवर मालेगाव पाटीजवळ घडली. या दुर्घटनेत प्रशांत खडतरे, ओंकार शिंदे आणि निखिल वंजारे या तरुणांचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीवरून हे प्रशांत खडतरे आणि त्यांचे मित्र बंटी जाधव वय वर्ष बावीस आणि सूरज लोखंडे वय वर्ष अठरा हे तिघे एम एच त्रेचाळीस ए डब्ल्यू सव्वीस एकोणपन्नास या मोटारसायकलवरून सोलापूरला लग्नपत्रिका देण्यासाठी जात होते. तर ओंकार शिंदे आणि निखिल वंजारे हे एम एच तेरा ई आर एकोणतीस झिरो सहा या मोटारसायकलवरून बार्शीहून शेवरे येथे काही कामासाठी गेले होते. परत येत असताना त्यांच्या गाडीची दुसऱ्या गाडीला जोरदार धडक झाली. अपघातामध्ये प्रशांत खडतरे यांचा जागीच मृत्यू झाला. ओंकार शिंदे यांचा रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर निखिल वंजारे यांना जखमी अवस्थेत सोलापूरला हलविण्यात आले. मात्र उपचार सुरू असताना त्यांचाही मृत्यू झाला. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आठ जून रोजी प्रशांत खडतरे यांचा वाढदिवस होता. वाढदिवसाच्या दिवशीच त्यांचा अपघाती मृत्यू झाला. एकाच गावातील तीन जिवलग मित्रांच्या अपघाती निधनाने गावात शोककळा पसरली आहे.